गद्दार आणि गद्दारी, पन्नास खोके एकदम ओके या घोषणाने गेल्या दोन वर्षापासूनच शिंदे गटाच्या नाकीनऊ आणलेलं आहे. ज्या ठिकाणी शिंदे गटाचे नेते मंडळी जातात त्या ठिकाणी असं काही घडतं की त्यांना बऱ्याच वेळी त्या ठिकाणाहून काढता पाय घ्यावा लागतो. मित्रांनो, एक व्हिडिओ असा प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. मंत्र्याला अक्षरशः सभागृह सोडावं लागलेलं आहे. हे मंत्री साधेसुधे नसून नेहमीच चर्चेत असणारे आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे असलेले हे मंत्री महोदय एका कार्यक्रमाला जातात आणि या ठिकाणी जी फोडाफोडीचं राजकारण झालं होतं आणि त्यावेळीची जी प्रचंड व्हायरल झालेली घोषणा होती, पन्नास खोके एकदम ओके, याच घोषणेमुळे त्यांना अक्षरशः सभागृहामधून पळून जावं लागलं आणि हाच व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. नक्की ते कोण आहेत ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाच्या सहकार्याने सरकार स्थापन केले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले. मात्र उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडत असताना पन्नास खोके म्हणजेच पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन आमदारांना विकत घेतल्याचा आरोप नेहमीच करू लागलेला आहे. आणि हेच अब्दुल सत्तार एका कार्यक्रमाच्या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी त्यांना पळून जावं लागलेलं आहे. मित्रांनो, बातमी आहे पुण्यामधून. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निगडीतील राज्यस्तरीय परिषदेचा मोठा गोंधळ झाला. उपस्थितांनी खाली डोकं वर पाय, पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा दिल्याने पणन मंत्री अब्दुल सत्तार यांना त्या ठिकाणून पळून जावं लागलेलं आहे. संतप्त पदाधिकारी यांनी सत्तार यांचा फोटो असणारे फ्लेक्स फाडत राडा केला, त्यामुळे तणावाचं वातावरण होतं. तर दुसरीकडे महाराष्ट्र कृषी उत्पन्न मंडळाच्या वतीने तीनशे तीस बाजार समित्यांच्या पदाधिकाऱ्यांची परिषदेचं आयोजन केलं होतं. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघताय की सध्या पणन मंत्री कशा पद्धतीने आपले बॉडीगार्ड आणि सहकाऱ्यांना घेऊन या स्टेजवरून पळून जात आहेत. याची ही वेळ कधी का आलेली आहे याचा विचारही त्यांनी करावा. शिंदे गटात गेलेल्या प्रत्येक आमदाराला पन्नास खोके एकदम ओके, खाली डोकं वर पाय या घोषणांचा सामना करावा लागतोय. त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.